सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मौनी अमावस्या दोन हजार पंचवीसची सर्वात मोठी मौनी अमावस्या येत्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवार रोजी आलेली आहे. अमावस्येला प्रारंभ होणार आहे अठ्ठावीस जानेवारी मंगळवार रोजी रात्री सात वाजून पस्तीस मिनिटांनी ही मौनी अमावस्या, पौष अमावस्या, दर्श अमावस्या प्रारंभ होईल आणि एकोणतीस जानेवारीला बुधवार रोजी सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी ही अमावस्या समाप्ती आहे. प्रत्येकाने या दिवशी लवकर उठायचं आहे. बघा, कुंभमेळा सुरू आहे. मौनी अमावस्येला ती तिसरं शाही स्नान होणार आहे. म्हणजे कुंभमेळ्यात प्रयाग ठिकाणी तुम्हाला जर जाता आलं तीर्थक्षेत्री तर तिथं जाऊन स्नान करा. आता प्रत्येकाला आपल्यासारख्या लोकांना जाता येत नसेल तर आपण घरच्या घरीसुद्धा तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यफळ मिळवू शकतो. म्हणून आपल्याला प्रत्येकाला आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकायचं आहे. गंगाजलची बॉटल महिला असेल पुरुष असेल आजच घरी घेऊन या आणि गंगाजल प्रत्येकाने टाका. लहान लेकरांपासून मोठी व्यक्ती असेल प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकूनच आंघोळ करायचं आहे. आपण कुंभमेळ्यात तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं आपल्याला शाही स्नान केल्याचं पुण्यफळ मिळणार आहे. अमावस्या तिथीत जर आपण गंगाजल टाकून स्नान केलं, खरंच सांगते जी काही नकारात्मकता असते ती नष्ट पावते. ज्या काही चुका झालेल्या असतात आपल्याकडून न कळत चुका झालेल्या असेल किंवा काहींकडून क कळत म्हणजे चुका झाल्या असेल आणि तुम्हाला माफी हवी असेल तर नक्कीच सांगते गंगाजल टाकून आपण स्नान करायचं आहे. कळत न कळत चुका झालेल्या असेल तर नक्कीच सांगते सर्व पापं धुतली जातात. तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं आपल्याला पुण्यफळ नक्कीच मिळतं. म्हणून गंगाजल टाकून आंघोळ करायचं आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल तर टाकाच, पण अजून म्हणजे थोडंसं खडं मीठ टाका आणि तुरटी बारीक कांडून तुरटीचा खडा टाकायचा आहे. या तीन गोष्टी आंघोळीच्या पाण्यात मौनी अमावस्येला प्रत्येकाने टाका. तुरटी आणि खडं मीठ तुमच्या आजूबाजू जी नकारात्मकता असेल, शारीरिक मानसिक जे त्रास असेल, आजूबाजू नकारात्मकता असेल, तुमच्या मनात काही वाईट साईट विचार येत असतील, तुमचं लक्ष म्हणजे कुठलंच काम तुम्हाला करण्याची इच्छा वाटत नसेल तर आवर्जून हा उपाय करा. खडं मीठ, गंगाजल आणि तुरटी या तिन्ही वस्तू पाण्यात टाकूनच आंघोळ करायची आहे. बघा, इतका सुंदर अनुभव येईल. जी काही नकारात्मकता असेल ना, तुम्हाला कुणाची नजर बाधा झालेली असेल, कुणी तुमचं काम होऊ देत नसेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. मग अमावस्येला जर आपण हे उपाय केले ना, खरंच सांगते शंभर टक्के फायदा नक्कीच होतो आणि लक्ष्मी आकर्षित होते आपल्याकडं, पैसा येऊ लागतो, कामात यश मिळू लागते आणि आजूबाजूची नकारात्मकता, मनातली नकारात्मकता नष्ट पावते. म्हणून प्रत्येकाने आंघोळीचा हा उपाय नक्की करा. लहान लेकरं असतील, मोठी व्यक्ती असेल, प्रत्येकाने प्रत्येकाचं आंघोळीचं पाणी हे वेगळं घ्यायचं आहे. एक बादलीभर पाणी घेतलं आणि त्यात दोन व्यक्ती आंघोळ करताय असं करू नका. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. थोडं पाणी घ्या, पण प्रत्येकाने वेगवेगळं पाणी घ्यायचं आहे आणि प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात या तीन वस्तू वेगवेगळ्या टाकायच्या आहे. मग लहान लेकरं असतील त्यांना सुद्धा वेगळंच पाणी घ्या. तुमच्याकडं पाण्याचे प्रॉब्लेम असतील थोडं पाणी घ्या, पण आपण वेगवेगळ्या या वस्तू टाकूनच आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर सूर्यनारायणाला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. थोडीशी तीळ असेल काळी किंवा पांढरी, सूर्यनारायणाला अर्घ देताना तांब्यात तांब्याभर पाणी घ्या आणि त्यात थोडीशी तीळ टाका, थोड्या फुलाच्या पाकळ्या टाका आणि आपल्या सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. बघा, पौष महिन्याची ही अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे. सूर्यनारायणाचं दर्शन घ्या आणि मग दिवसाची सुरुवात करा. बघा वर्ष कसं छान जाईल, तुम्हाला तुमच्या प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण होईल. म्हणून आपली आंघोळ झाली की सूर्यनारायणाला अर्घ जरूर द्या. घरातल्या एका तरी व्यक्तीने जरूर हा उपाय, ही सेवा नक्की करा सूर्यनारायणाची. प्रत्येकाने केली तर अतिशय उत्तम. घराच्या उंबरठ्यावर महिलांनो, जी महिला अमावस्येला काही गोष्टी, काही उपाय, काही सेवा आपल्या घरात करते, खरंच सांगते, अखंड लक्ष्मी तिच्या घरात नक्कीच नांदते. अष्टरूपी माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू तिच्या घरात अखंड वास करतात आणि तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. म्हणून घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन नक्की करा महिलांनो. दाराशी लहान का होईना, मौनी अमावस्या आहे, जरी बुधवार आहे तरी पण आपल्या दाराशी लहानशी का होईना रांगोळी काढा. उंबरठ्याची रांगोळीची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. दोन्ही वेळेला झालं तर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दोन्ही वेळेला उंबरठ्याबाहेर दिवे लावून ठेवा. मग तेलाचे लावा, तुपाचे लावा, नियम नाही. माता लक्ष्मीला प्रकाश खूप प्रिय आहे, म्हणून दोन्ही वेळेला आपल्या दाराशी उंबरठ्याबाहेर दार कसं सुशोभित करून ठेवा. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, आवडीची तिथी आहे. आपण लक्ष्मी पूजन सुद्धा अमावस्येलाच करत असतो. म्हणून आपलं दार इतकं सुशोभित करा, घर दार स्वच्छ करा, माता लक्ष्मी धावत आली पाहिजे आपल्या घरात. म्हणून दोन्ही वेळेला आपल्या दाराशी दिवे लावा. नाही जमलं किमान संध्याकाळी तरी सहा नंतर सहा साडेसहा वाजता आपल्या दाराशी दिवा लावा आणि त्यात जरासं जास्त तेल तूप टाकून ठेवा. जर असा आठ साडेआठ वाजेपर्यंत तो दिवा जळत राहिला पाहिजे. अशा पद्धतीने आपलं मुख्य दार नक्की सुशोभित करा. मुख्य दारावर झालंच तर आंब्याचं तोरण नक्की लावा. आता नाही जमलं तर पाच पानांची डहाळी स्वच्छ धुवून घ्या आणि प्रत्येक पानाला तुम्हाला हळदीचं बोट लावायचं आहे आणि ती मुख्य दारावर तुमच्या दारावरती डहाळी लावून द्यायची आहे.
खूप सुंदर अनुभव येईल. सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. पाच पानांची आंब्याची डहाळी मौनी अमावस्येला प्रत्येकाने आपल्या घराच्या मुख्य दारावर नक्की लावून द्यायची आहे. मुख्य दार तर आपलं स्वच्छ आपण पुसणारच आहोत. दर अमावस्येला आपलं मुख्य दार नक्की पुसत जा. आपण आठ पंधरा दिवसातून तर पुसतच असतो, पण अमावस्येला जर आपण आपलं दार स्वच्छ पुसलं तर जी काही नकारात्मकता असते तिथंच नष्ट पावते आणि आपल्या घरात प्रसन्न आणि सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि तशाच घरात माता लक्ष्मी टिकून राहते. पैसा येतो तिथं कधीच आर्थिक नुकसान होत नाही, आजारपण येत नाही. म्हणून जेवढी सेवा करायची ना महिलांनो आपल्या घरादाराची नक्की करा. या दिवशी जे काही उपाय केले ना कधीच वाया जाणार नाही. अमावस्या तिथीत जर आपण आपल्या घरात काही उपाय केले तर खरंच सांगते कधीच वाया जात नाही. मुख्य दारावर हळदी कुंकू ओलं करा आणि एक स्वस्तिक मुख्य दारावर काढा. एक स्वस्तिक उत्तर भिंतीवर सुद्धा काढायचं आहे. एक स्वस्तिक देवघरात, एक स्वस्तिक गॅस भिंतीवर. गॅस ओटा सुद्धा स्वच्छ धुवून टाका, धुता आला तर नक्की धुवा. आणि गॅस भिंतीवर सुद्धा आपण जिथं गॅस ठेवतो त्या भिंतीवर सुद्धा एक स्वस्तिक काढा. एक स्वस्तिक तिजोरी पैसे ठेवण्याच्या कपाटावर नक्की. हे चार पाच स्वस्तिक जर काढले आपण मौनी अमावस्येला तर खूप सुंदर अनुभव येईल महिलांनो. मुलं अभ्यास करत असतील तिथं सुद्धा जरी तुम्ही हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढलं, एखादं मोरपीस असेल तर त्या स्वस्तिकाच्या वरती चिटकवून द्या. बघा मुलांचं लक्ष नेहमी अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित होईल, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल, अभ्यासू होतील तुमची मुलं आणि प्रत्येक क्षेत्रात नक्कीच यशस्वी होतील. म्हणून मुलं जिथं अभ्यास करतात तिथं सुद्धा एक हळदी कुंकवाने मौनी अमावस्येच्या दिवशी नक्की एक स्वस्तिक काढा. त्याच्यावरती एखादं मोरपीस असेल तर चिटकवून द्या, म्हणजे मुलांचं लक्ष तिथं नेहमी गेलं पाहिजे. अशा पद्धतीने नक्की करा. त्याचबरोबर महिलांनो घरात एक पाणी शिंपडून द्यायचं आहे तुम्हाला, तर थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात थोडीशी हळद टाका, गोमूत्र टाका, गंगाजल टाका आणि थोडासा तुरटीचा खडा बारीक करून टाकायचा आहे आणि थोडासा कापूरसुद्धा बारीक करा, गुलाबजल असेल टाकून द्या. या सर्व वस्तू मौनी अमावस्येला आपण पाण्यात मिक्स करून जर आपल्या घरात हे पाणी शिंपडलं तर नावाला सुद्धा तुमच्या घरात दरिद्रता उरणार नाही. बघा काही वेळा विनाकारण भांडण, म्हणजे आत्ता चांगलं असतं आणि विनाकारण भांडणं सुरू होतात. मग ते पती पत्नीमध्ये असेल, मुलं बाळं असतील, घरात इतर व्यक्ती असेल किंवा कुणी ना कुणी डोक्याला त्रास देत असेल तुमच्या, विनाकारण कटकट होत असेल, विनाकारण शत्रू त्रास देत असेल, घरात आजारपण असेल, नकोसं वाटत असेल, काही वेळा बघा घरात नकारात्मकता असली की काहीच काम करायची इच्छा उरत नाही, आळस येतो, घरातली करती महिला आजारी राहते, नेहमी नेहमी तिला काही ना काही आजारपण येतं, तिला काम करण्याची इच्छा उरत नाही, नेहमी नकारात्मकता तिच्या मनात शिरलेली असते. मग अशा वेळी महिलांनो दर अमावस्येला पाणी घ्यायचं, त्यात थोडीशी हळद, गोमूत्र, गंगाजल, थोडीशी तुरटी बारीक करून टाकायची, कापूरची एक वडी बारीक करून टाकायची आणि गुलाबजल, या सर्व वस्तू पाण्यात मिक्स करायच्या आणि घराचा कानान कोपरा प्रत्येक ठिकाणी हे पाणी थोडं थोडं शिंपडून द्यायचं. तुळशीपत्र असेल तर तुळशीपत्राने शिंपडा किंवा एखादं फूल घेतलं तुम्ही त्याने शिंपडलं तरीही चालेल. बघा कान्या कोपऱ्यात शिंपडा. तुमचं घर लहान असेल, एक खोलीचं असो किंवा दहा खोलीचं, प्रत्येक रूममध्ये टॅरेस असेल, बाल्कनी असेल, प्रत्येक ठिकाणी हे पाणी नक्की शिंपडा. तुमचं बाहेर अंगण असेल थोडंसं, तिथं पण शिंपडून द्या. कुणाची हिंमत होणार नाही तुमच्या घरावर कधी नजर बाधा करण्याची. असं हे पवित्र पाणी आहे. कधीच तुमच्या घरादाराला, मुलाबाळांना नजर बाधा होणार नाही. मौनी अमावस्येला प्रत्येक महिलेने आपल्या घरात हे पाणी शिंपडून तर बघा, किती छान छान अनुभव येतील. तुम्हीच मला सांगाल की ताई खूप सुंदर अनुभव आला. प्रत्येक दिवशी जरी शिंपडलं तरी काही हरकत नाही, पण रोजच आपल्याला हे उपाय जमतील असं नाही. मग अमावस्या पौर्णिमेला जर आपण हे उपाय केले तर शंभर टक्के प्रभावी नक्कीच ठरत असतात. म्हणून महिलांनो अजिबात म्हणजे आम्हाला जमत नाही असं तसं बोलूच नका, आळस करू नका. अमावस्येला हे उपाय आपल्या घरात नक्कीच करायचे आहे. या दिवशी तुळशीची सुद्धा छान अशी पूजा करा. तुम्हाला तुळस लावायची असेल, अमावस्या आहे मी लावत नाही असं काही नाही, कुठलीच अमावस्या वाईट नसते. उलट माता लक्ष्मी आपल्या घरात येते आणि अखंड वास करते. तुम्हाला तुळशीचं रोप लावायचं असेल तुम्ही लावू शकतात. छान दिवस आहे, मौनी अमावस्या आहे. बघा प्रत्येकजण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत आहे. म्हणून आपण जर आपल्या घरात स्नान केलं, छान तुळशीचं रोप लावायचं असेल, तुळशीचं रोप असेल तर छान तुळशीची पूजा करा. साक्षात लक्ष्मी वास करते तिथं, लक्ष्मी नारायण. म्हणून तुळशीची छान पूजा करा. अमावस्येला तुळस कधीच तोडू नका, कुणाला मंजुळा आपल्या घरातील देऊ नका. मौनी अमावस्येला आता पितरांची सेवा आपल्याला करायची आहे. तर दुपारी बारा ते एक वाजेच्या आत पितरांच्या नावाने आपल्याला दाराबाहेर कावळ्याला थोडासा दही भात आणि साखर ठेवायची आहे. तर काय करायचं महिलांनो, थोडासा भात शिजवून घ्या. तुम्ही जास्त तांदूळ धुवत बसला नाही तरी चालेल, एकदा पाण्यातून काढून घ्या, त्यात मीठ वगैरे टाकू नका. अळणी भात शिजवायचा आहे आणि आठवणीने तुमच्याकडं पितरांचे फोटो असेल पुसून घ्या स्वच्छ आणि तिथं थोडासा एखाद्या कागदावर किंवा पत्रावळी असेल, एखादी डिश असेल, त्यात थोडासा ताजा भात घ्यायचा गोळाभर, त्यावर ताजं दही टाका. वापरलेलं दही नका टाकू, ताजं टाका. पितृदेवांसाठी आपण हा दही भात ठेवत आहोत. ताजं दही, थोडीशी साखर टाका त्यावर आणि आपल्या पितरांसमोर तो दही भात ठेवा. फोटो नसेल तुम्ही लगेच कावळ्याला बाहेर घेऊन गेला घास तरीही चालेल आणि तो घास तुमच्या छतावर, तुमचं घराला गच्ची असेल, छत असेल, बाल्कनी असेल, जिथं कावळे येतात आणि खातात अशा ठिकाणी घेऊन जायचा आहे तो दही भात आणि तो दही भात ठेवायचा. पितृदेवांना प्रार्थना करा की तुमच्या लेकरा बाळांकडून काही चुकभूल झाली असेल तर क्षमा करा आणि तुमचा अखंड आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, तुमच्या लेकरा बाळांवर सतत राहू द्या. आमच्या कामात, प्रत्येक कामात आम्हाला यश मिळू द्या. असं बोलून तुम्हाला तो दही भात दाराबाहेर कावळ्याला ठेवायचा आहे. मग तुम्ही छतावर ठेवा किंवा तुमच्या दाराबाहेर एखादं झाड असेल जिथं पक्षी येतात तिथं खातात अशा ठिकाणी तुम्हाला तो भात ठेवून द्यायचा आहे. मागे वळून पाहू नका, चिमणी खाते, कबूतर खाते, कावळा खाते. तुम्ही तुमचं कर्म केलेलं आहे. मौनी अमावस्येला आपण आपल्या पितृदेवांसाठी एक घास बाजूला काढून कावळ्याला ठेवलेला आहे. आपलं कर्म केलेलं आहे आपण, बाकी स्वामी बघत आहे. मग तुम्ही बघू नका कोण खातंय. बघा सुंदर म्हणजे तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळायला लागेल. पितृदेवांना इतकं इतकी शांतता मिळते, मोक्ष मिळतो आणि ते सतत आपल्यावर प्रसन्न राहतात, तृप्त राहतात. म्हणून प्रत्येक अमावस्येला न चुकता दाराबाहेर कावळ्याला असा थोडासा दही भात साखर आठवणीने काढत जा. बघा पितृदेव शांत राहतात, मोक्ष मिळतो त्यांना आणि ते तृप्त होऊन भरभरून आशीर्वाद देतात. पितृदोष जर असला घरादारावर तर खूप अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून पितृदोष असो किंवा नसो, प्रत्येकाने अमावस्या तिथीमध्ये आपल्या पितृदेवांसाठी कावळ्याला थोडासा दही भात जर आपण ठेवला तर खूप खूप म्हणजे पितृदेव प्रसन्न होतात आपल्यावर आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळायला लागतं. मग घरातले लग्न कार्य अडलेले असतील, संतान प्राप्ती होत नसेल, पैसा टिकत नसेल, खूप अडचणी येतात पितृदोषामुळे. म्हणून दर अमावस्येला पितृदेवांना असा घास दाराबाहेर कावळ्याला नक्की ठेवत जा.
आता मोठी अमावस्या आहे, आपल्या लेकरा बाळांची सुद्धा दृष्ट काढण्याचाच हा दिवस असतो. मुलं चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, काही वेळा लहान लेकरं दचकून उठत असेल, नजरबाधा होत असेल, नजर उतरत नसेल तर अमावस्येला नक्की मुलांची दृष्ट काढून टाकायची आहे. ताजा भात घ्यायचा आहे, मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आणि मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत तो भात उतरवून घ्यायचा आहे आणि एखाद्या झाडाजवळ तुम्ही एखाद्या कोपऱ्यात टाकून द्यायचा आहे. कुणाचा पाय पडणार नाही, कृपया याची काळजी घ्या. अमावस्येला भर रस्त्यात कुठंही कोणी काहीही टाकतात, असं करू नका. आपली नजर बाधा काढून जर आपण इतरांना देत असतो मग आपली नजर बाधा कधीच उतरत नाही. म्हणून जे काही नारळ फोडाल, जे काही उतारे काढाल ते एखाद्या कोपऱ्यात काढा. लेकरं बाळं रस्त्याने चालतात, त्यांचा पाय पडतो, ही वाईट गोष्ट आहे, म्हणून असं करू नका. आपण हा अमावस्या अशी तिथी असते की खरंच नजर बाधा दूर करण्याची, दृष्ट काढण्याची, उतारे काढण्यासाठी हा दिवस खूप मोठा असतो. काढा नजर बाधा काढा, दृष्ट काढा, उतरवून टाका. नारळ उतरवा किंवा दही भात उतरवून टाकायचा आहे, पण कोपऱ्याला ठेवा. एखाद्या कोपऱ्याला ठेवलं कुणाचा पाय पडणार नाही. चिमणे, कावळे, पशु पक्षींचं पोट पण भरेल आणि कुणाच्या पायाशी पण येणार नाही. अशा पद्धतीने ते उतारे काढलेले भात असू दे किंवा नारळ असू दे किंवा अजून काही उतारे काढत असाल तुम्ही, पण कोपऱ्याला टाका, कृपया कोपऱ्याला टाका, कुणाचा पाय पडणार नाही याची खरंच काळजी घ्या. तर मुलांवरून सुद्धा सात वेळा भात डोक्यापासून पायापर्यंत उतरवून टाका. तुम्हाला काही बोलता नाही आलं महिलांनो, श्री स्वामी समर्थ, स्वामींचा मंत्र जपा. स्वामी प्रत्येक क्षणी आपल्या जवळ आहेत, पुढे आहे, मागे आहे, सतत क्षणाक्षणाला श्वासाश्वासाला स्वामी आहे. म्हणून स्वामींचं नाव घ्या. मुलांवरून भात उतरवून एखाद्या कोपऱ्याला झाडाजवळ टाकून द्यायचं आहे. मुलांची लगेच दृष्ट उतरून जाईल. आता समजा तुमच्या मुलांना खूप दृष्ट लागलेली आहे, उतरता उतरत नाही, मग काय करायचं महिलांनो? अमावस्या आहे, संध्याकाळी सहा वाजेच्या आत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आणि हातात जर असा मध्यम आकाराचा तुरटीचा खडा घ्यायचा आहे तुम्हाला, मुलावरून डोक्यापासून पायापर्यंत मुलाच्या सात वेळा तो तुरटीचा खडा उतरवून घ्यायचा आहे. आणि तुमच्या घराबाहेर जर चूल असेल तर चुलीत जळायला टाकून दिला तुम्ही तरीही चालेल. आता तुमच्या इथं बाहेर टाकायला जागा नाही तर मग काय करायचं, वाहत्या पाण्यात जरी टाकला तो तुरटीचा खडा, आपल्या बेसिनमध्ये हात धुवून घ्या. बघा लगेच एका क्षणात तुमच्या मुलांची नक्की दृष्ट उतरून जाईल. तुरटीत खूप पॉवरफुल ताकद असते, संपूर्ण नकारात्मकता खेचून घेते तुरटी. म्हणून मुलांना खूप दृष्ट लागलेली असेल तर मुलांवरून एक तुरटीचा खडा अमावस्या तिथीत सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत महिलांनी नक्की उतरवून टाका. आईने हा उपाय केला, आजीने केला, मावशीने केला तरीही चालेल. महिलांनो, चार दिवस असेल उपाय करू नका. अमावस्या तिथी ही लक्ष्मी नारायण देवांना समर्पित आहे. या दिवशी देवघरातील देवांना छान अभिषेक घालून तांदळाच्या राशीवर देवी लक्ष्मीला, माता अन्नपूर्णेला स्थापित करायचं आहे. कुलदेवीचा टाक असेल तांदळाच्या राशीवर स्थापित करा. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घातले तरीही चालेल, पण अमावस्या तिथी आहे, आपल्या देवींना तरी देवीचा टाक असेल, तुमची मूर्ती असेल अन्नपूर्णा देवीची, आपण अन्नपूर्णा देवीला तर वाटीत तांदूळावरच ठेवतो, पण माता लक्ष्मीची मूर्ती असेल, कुलदेवीचा टाक असेल, त्याच्या खाली सुद्धा तांदळाची रास अवश्य करा. देवघरात मंगल कलश अवश्य भरा. स्वच्छ तांब्याचा तांब्या स्वच्छ भरून घ्या. त्यात एक रुपयाचं नाणं, सुपारी टाका. पाच विड्याची किंवा आंब्याची पानं ठेवून, नारळ ठेवून कलशाखाली तांदळाची रास करून कुलदेवीचं माता लक्ष्मीची प्रार्थना स्मरण करून मंगल कलशाची स्थापना मौनी अमावस्येला नक्की करा. देवीला लाल फूल अवश्य व्हा. महिलांनो, एक लाल गुलाबाचं किंवा कमळाचं मिळालं किंवा जास्वंदाचं फूल देवी लक्ष्मीला या दिवशी अर्पण जरूर करा. मंगल कलशाची सुद्धा छान पूजा करा. एखादी वेणी लावता आली कलशावर तर जरूर लावा. कुलदेवीला प्रार्थना करून गणपती बाप्पाला एकवीस दुर्वांची जुडी, जास्वंदाचं फूल अवश्य व्हा. तुमच्या घरात शिवपिंडी असेल, बेल फूल अवश्य व्हायचं आहे. मौनी अमावस्या बऱ्याच दिवसांनी असा छान योग जुळून आलेला आहे. कुंभमेळा सुरू आहे, त्यात मौनी अमावस्या या दिवशी शाही स्नान केलं जाते. प्रत्येक आईने आपल्या देवघरात सकाळीच एक दिवा लावायचा आहे. आपण शाही स्नान तर करणारच आहोत, मुलांना सुद्धा शाही स्नान करा या दिवशी. आणि आईने, प्रत्येक आईने एक दिवा लावायचा आहे. तर चार मुखी एक पंती घ्यायची आहे तुम्हाला, किंवा तुम्ही पिठाचा म्हणजे कणकेचा कणकेचा जरी दिवा बनवला चार मुखी तरीही चालेल. त्या दिव्यात तुम्हाला दुहेरी अशा चार वाती टाकायच्या आहे. आठ वातींच्या चार वाती तयार करा. त्यात तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे आणि त्या दिव्यात तुम्हाला दोन लवंग, एक कापूरवडी टाकायची. एखाद्या ताटलीत तो दिवा ठेवा. दिव्याची छान पूजा करायची आहे. मुलांसाठी देवांसमोर, माता लक्ष्मीसमोर प्रार्थना करायची आहे. माझ्या मुलाबाळांना भरभरून यश मिळू दे, सोन्यासारखी प्रगती होऊ दे, मुलांच्या सर्व अडचणी दूर होऊ दे, संकट विघ्न टळून जाऊ दे, अशी प्रार्थना करून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे देवांसमोर. असा एक दिवा प्रत्येक आईने जरूर लावा. मग तुम्ही कणकेचा लावा किंवा तुमच्याकडं पंती असेल मातीची ती जरी लावली तरीही चालेल. त्याचबरोबर मौनी अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे. आपल्याकडं श्रीयंत्र असेल, तुमच्याकडं माता लक्ष्मीची मूर्ती असेल, कुलदेवीचा टाक असेल, किमान अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी कुंकुमार्चनची सेवा नक्की करा. ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा असा मंत्र बोलत बोलत तुम्हाला पायापासून डोक्यापर्यंत देवी आईला कुंकुमार्चन करायचं आहे. महिलांनो, मोठी अमावस्या आहे, सकाळी किंवा संध्याकाळी सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ अवश्य करायचा आहे. एक वेळा श्री सूक्त पठण करता आलं तर अवश्य करा. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा जरूर पठण करायचं आहे. बघा, खूप सुंदर अनुभव येतील, घरातल्या सर्व अडचणी नक्कीच दूर होतील. तुम मौनी अमावस्येला बुधवार आलेला आहे. बुधवार रोजी दृष्ट काढण्याचाच दिवस असतो. बुधवार म्हणजे एक नारळ घ्यायचा आहे, घराबाहेर जा. महिलांनी उपाय केला, पुरुष दादांनी चालेल. घरावरून एक नारळ उतरवून टाकायचा आहे तुम्हाला. घड्याळाच्या दिशेने तुम्हाला एक नारळ आपल्या घरावरून सात वेळा ओवाळून घ्यायचा आणि डस्टबिनमध्ये टाकून द्या. कुणाचा पाय पडणार नाही याची कृपया काळजी घ्या. डस्टबिनमध्ये टाकून द्या, एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे. तो फुटू दे किंवा नको फुटू दे, फक्त तुम्ही तुमच्या घरावरून नारळ उतरवून टाकायचाच आहे. आपल्याला प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ओवाळून टाकायचा असेल तर अतिशय चांगला दिवस आहे. तुमच्या घरात जर खूप नकारात्मकता आहे, तुम्हाला जर वाटतंय की प्रत्येकावरून, मुलांवरून, पतीवरून नारळ ओवाळून टाकायचा, तुम्ही तसं सुद्धा करू शकता. छान दिवस आहे तो. सगळी नकारात्मकता, दृष्ट, नजर बाधा तो उतरवून टाकण्याचाच दिवस आहे. तर आपल्याला तुम्हाला जर परवडत असेल प्रत्येकावरून नारळ उतरवून टाकायचा, तुम्ही तसंही करू शकता. आता कोणाला कोणाला नसेल जमत तर फक्त घरावरून जरी तुम्ही नारळ उतरवून टाकला सात वेळा तरीही चालेल. संपूर्ण कुटुंबाची नकारात्मकता, नजरबाधा नक्कीच सांगते नष्ट होऊन जाईल, त्या क्षणाला नष्ट होईल. फक्त एक नारळ उतरवून घ्या. आता गाडी असेल तुमची, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, एक नारळ गाडीवरून सुद्धा उतरवून टाका. मोठी अमावस्या आहे, काही वेळा विनाकारण ॲक्सिडेंट वगैरे होतात, असं तुम्हाला वा म्हणजे झालेलं असेल तर नक्कीच सांगते गाडीवरून सुद्धा एक नारळ उतरवून नक्की टाका. फक्त एखाद्या कोपऱ्यात टाकून द्यायचा आहे, कचऱ्याच्या डब्यात टाका. त्याचबरोबर महिलांनो, मोठी अमावस्या आहे, संध्याकाळी कापूरसोबत लवंग, थोडासा गुळाचा खडा, तूप, गुगल, लोबान असा छान धूप घरात नक्की करायचा आहे. तुमच्या घराजवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल, तुम्हाला पितृदोष असेल किंवा नसेल, पिंपळाखाली एक दिवा पितृदेवांचं स्मरण करून जरूर लावा. एखादं तांब्याभर पाणी पिंपळाला अर्पण करा. विष्णूंचा मंत्र जपायचा आहे तिथं एकवीस वेळा.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री हरी विष्णूंचा किमान एकवीस वेळा मंत्र जपा. स्पर्श नका करू तुम्ही झाडाला, फक्त पाणी अर्पण करा, दिवा लावून मग घरी यायचं आहे. आता तुमच्या घराला जर सारखी नजर बाधा होत असेल तर उद्या मोठी अमावस्या आहे. महिला किंवा पुरुष काय करायचं, एखादा पांढरा कपडा घ्या, मोठा तुरटीचा खडा घ्यायचा आहे तुम्हाला, पाच लवंग चांगल्या फुलाच्या बघून घ्या आणि त्या कपड्यात बांधून घ्यायच्या आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण करा आणि तो तुरटीचा खडा आणि पाच लवंगा पांढऱ्या कपड्यात बांधून आपल्या मुख्य दारात आतून बांधून द्यायचा आहे. दिशा वगैरे बघू नका, जिथं जागा मिळेल तिथं बांधून द्या. बघा, येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर बाधा तुमच्या घराला कधीच होणार नाही आणि तुमच्या घराचं कायम रक्षण होईल. म्हणून हा उपाय नक्की करा. तुरटी आपल्या घराला नक्की बांधून द्यायचा आहे. त्याचबरोबर उद्या गाईला सुद्धा एक घास खाऊ घालायचा आहे. ताजी चपाती घ्या, त्याला तूप लावा, गूळ टाका आणि थोडीशी तीळ टाका त्या चपातीत आणि स्वतःच्या हाताने गाईला अशी चपाती जरूर खाऊ घाला. घराजवळ कुत्रे असतील तर एका तरी कुत्र्याला ताजी चपाती घ्या आणि त्याला तेल लावून ती तेल चपाती कुत्र्याला स्वतःच्या हाताने खाऊ घालायची आहे.